राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार पंचवीस तारखेला पिंपळवंडी या ठिकाणी येणार आहे. आपण पाठीमागं पाहतो, हे भलं मोठं मैदान आहे. ह्या मैदानामध्ये शेतकरी मेळावा घेतला जाणार आहे. बाजूला जी उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे.
यशवंत पतसंस्था आहे.
अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर पहिल्यांदा जुन्नर तालुक्यामध्ये येणार असल्यामुळे आणि जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ असले तरी त्यांची सुद्धा भूमिका त्याच दिवशी अधिकृत कोणासोबत जाणार ही हो- होणार असल्यामुळे या सभेला मोठी गर्दी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. जरी यशवंत पतसंस्थेचा कार्यक्रम असला तरी त्याच दिवशी शेतकरी मेळावा होणार आहे. त्यामुळे आमदार अतुल बेनके जुन्नर तालुक्यामध्ये आपली ताकद आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आजमावण्याचा प्रयत्न करणार असं आहे. जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे अजित पवारांसोबत जाणार हे आता वेगळं सांगण्याची गरज राहिलेली नाही. बेनके कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे संबंध नेहमीच चांगले राहिलेले आहेत. आमदार अतुल बेनके शरद पवारांबद्दल कधीही वाईट बोलत नाही आणि भविष्यकाळात सुद्धा बोलणार नाही अशीच परिस्थिती आहे. परंतु तालुक्याचा विकास करायचा असेल तर निधी पाहिजे आणि निधी पाहिजे असेल तर अजित पवारांसोबत जावं लागेल अशा प्रकारची प्रथमदर्शनी त्यांची भूमिका दिसते. पाहूया पंचवीस तारखेला ते या संदर्भामध्ये काय भूमिका घेतात. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पवार साहेब आहेत. पवार साहेब, तुम्ही काय सांगाल, पंचवीस तारखेला या ठिकाणी पिंपळवंडीला मोठा मेळावा होणार आहे, कसं नियोजन असणार आहे?
पंचवीस तारखेला दुपारी तीन वाजता महाराष्ट्र राज्याचे एक कार कार्यक्षम उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, या राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये येणार आहेत. आणि या जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार अतुल शेठ बेनके साहेब हे त्या ठिकाणी स्वागताध्यक्ष म्हणून असणार आहेत. पिंपळवंडी गावामधील यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन सोहळा दादांच्या आणि वळसे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. त्यानंतर जे आता विस्तीर्ण पटांगणावरती आपण उभे आहोत या ठिकाणी भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फाटाफुटीनंतर आदरणीय अजितदादा पवार हे पहिल्यांदा जुन्नर तालुक्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दादांच्या स्वागताची आम्ही जय्यत तयारी या ठिकाणी केलेली आहे. माझी जुन्नर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या निमित्ताने मी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या पिंपळवंडी गावामध्ये दादांच्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं. दादांचे विचार आपण त्या ठिकाणी ऐकावेत, कारण दादांनी आतापर्यंत आपल्या तालुक्याला भरभरून असा निधी त्या ठिकाणी वेगवेगळ्या कामांसाठी दिलेला आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे तर आपले दैवतच आहेत, त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल कुठलाही त्या ठिकाणी संभ्रम असण्याचं कारण नाही. पण कामाचा माणूस म्हणून जर पाहिलं तर आदरणीय अजितदादा हे आपल्याला निश्चितपणे लाभलेले आहेत आणि दादांच्या माध्यमातून मला खात्री आहे दादा शेतकरी मेळाव्याला या ठिकाणी येतील, संबोधित करतील आणि या तालुक्यासाठी एखादी मोठी घोषणा देखील दादा करतील असा माझा त्या ठिकाणी विश्वास आहे. माझं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण या दादांच्या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं पिंपळवंडी या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद.
पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर जुन्नरचे आमदार अतुल बेनके तटस्थ मी आहे असं म्हणाले होते. आता पंचवीस तारखेला तालुक्याचे आमदार अतुल बेनके आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची शक्यता आहे, काय सांगाल?
आणि आता ते आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबच सांगू शकतील, पण माझं माझं तरी मत असं आहे की पवार साहेबांच्या बद्दल सुद्धा बेनके साहेबांच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आणि आदर आहे.
काय ठरलं असेल ना? बेनके साहेबांच्या नाही, बेनके कुटुंबाला सुद्धा पवार कुटुंबाबद्दल अजिबात वाईट मत असायचं कारण नाही, परंतु तालुक्याचे आमदार विकास करायचा म्हणून अजित पवारांसोबत जातील की शरद पवारांसोबत जातील?
अतुल शेठच्या मनामध्ये प्रश्न हाच आहे, कुणाबरोबर जायचा हा प्रश्न महत्त्वाचा नाही, कुणाला सोडायचं हा त्यांच्या पुढं मोठा पेच प्रसंग आहे. त्यामुळं ते सुद्धा याच्यामधून सावधगिरीनं निश्चितपणे निर्णय घेतील आणि तालुक्याचा हिताचा निर्णय घेतील असं या ठिकाणी मला वाटतं.
काय ठरलं? काय ठरलं?
अजून निश्चित काय ठरलेले असं मला वाटत नाही, पण अतुल शेठ जो निर्णय घेतील तो व्यक्तिगत हितापेक्षा जुन्नर तालुक्याच्या जनतेचा हिताचा निर्णय अतुल शेठ घेतील आणि तसा निर्णय त्यांनी घ्यावा अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे.
ते असं पण म्हणाले होते की मी फार मोठी रिस्क तालुक्याच्या विकासासाठी घेतोय, पुढे मी निवडून येईल नाही निवडून येईल मला माहीत नाही, परंतु तालुक्याचा विकास करायचा असेल तर शेवटी आपल्याला निधी लागतो आणि निधी लागत असेल तर अजित पवारांच्या सोबत करावी लागेल, अशा प्रकारचा सुद्धा त्यांनी वाक्यप्रयोग केलेला होता. ते अजित पवारांच्या सोबत जाऊ शकतात?
अजितदादांनी या तालुक्याच्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे गेल्या सहा महिन्यापासून जवळपास एक हजार कोटीच्या आसपास निधी दादांनी या ठिकाणी दिलेला आहे. एकच तुम्हाला मी सांगतो, जुन्नर विघ्नहर सहकारी साखर कारखाना, येडगाव चौदा नंबर, जांबूत फाटा, नगदवाडी, भोरवाडी, सुलतानपूर, शिरोलीतर्फे आळे, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव या बेचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी अजितदादांनी तब्बल तीनशे पन्नास कोटी रुपये या तालुक्याला दिलेले आहेत. आणि मग माझं अंतर्मन मला सांगतंय की तालुक्याच्या विकासासाठी जनतेने तालुक्यांना तालुक्यातील जनतेने आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना आमदार म्हणून जे निवडून दिलेलं आहे ते फक्त फक्त आणि फक्त विकासासाठी त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. आतापर्यंत अतुल शेठ बेनके साहेबांनी जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्यासाठी म्हणजे मग कुकडीचा डावा कालवा असेल, पिंपळगाव जोगा कालवा असेल, मीना कालवा असेल, कुकडी नदी असेल किंवा घोड नदी तिकडं पलीकडच्या बाजूला असेल किंवा मीना नदी असेल, या सगळ्या नदीवरचे बंधारे आणि कालव्याला वेळेमध्ये शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम अतुल शेटनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की अतुल शेठ विकासाच्या बाजूने राहील आणि त्याच बाजूने तो निर्णय घेतील असं मला माझं तरी मन मला या ठिकाणी सांगते.
आता विकासाच्या बाजूने राहायचं म्हणजे अजित पवारांच्या सोबत राहायचं.
अर्थातच ते असू शकतं, तसं पण असू शकतं.
नाही असू शकतं म्हणजे अजूनही पण काही शंका आहे?
शंका मला तरी नाही.
साहेब, आता तरी खरं बोलायला काय अडचण आहे?
दादा, माझे तर एवढंच मत आहे की दादांच्या बरोबरीनं गेल्यानंतरच तालुक्याचा विकास खऱ्या अर्थानं हो होऊ शकतो. भावनेच्या
हा सल्ला का ठरलं?
सल्ला तर मी त्यांना ऑलरेडी दिलेलाच आहे, पण आता ते त्यांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या ह्याच्यातून ते जाहीर करतील. मी काय मला तसा अधिकार करण्याचा
पवार साहेब, आता एवढी सगळी आपण परिस्थिती पाहतो, ह्या सगळे चाललेलं नियोजन पाहता, आता तुम्ही असं गुळणी धरून का बोलता? आता तरी तुम्ही लोकांना खरं का सांगत नाही?
थोड्या दिवसामध्ये तुम्हाला सगळं निश्चितपणे आम्ही जाहीर सांगू तुम्हाला.
आपण पाहतोय आपल्या सोबत होते हे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पवार साहेब. पांडुरंगजी पवार साहेबांचं काम यांच्या तालुक्यामध्ये खूप चांगलं राहिलेलं आहे आणि त्यांचं एक म्हणणं खरोखर बरोबर आहे, जर विकास करायचा असेल तर पैसे लागतात आणि पैसे हवे असतील तर सत्ताधारी मंडळींसोबत राहावं लागतं. आजही ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत. शेवटी पवार काका पुतणे कधी एक होतील याचा नियम नाही, परंतु एक नक्कीच आहे, विकास करायचा असेल तर अजित पवारांसोबत राहणं गरजेचं आहे आणि तालुक्याच्या जनतेने आमदार अतुल बेनके यांना विकासासाठी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे तालुक्याचा विकास करायचा असेल तर तालुक्याचे आमदार अतुल बेनके अजित पवारांसोबतच राहतील असंच दिसतंय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.